नमस्कार. आज भाद्रपद शुद्ध पौर्णिमा. संत एकनाथांचा एक अभंग आपण पाहणार आहोत. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथ तुझ नमो. नमो माय बापा गुरु कृपाधना, तोडी या बंधना माया मोहा. मोहो जाळ माझे कोण निरशील, तुझ वीण दयाळा सद्गुरु राया. सद्गुरु राया माझा आनंद सागर, त्रैलोक्या आधार गुरुराव. गुरुराव स्वामी असे स्वयंप्रकाश, ज्या पुढे उदास चंद्र रवी. वेदांत पडले मौन शास्त्रे वेडावली, वाचा हे निमाली ते गुरु. श्री गुणू जयासी आहे कृपादृष्टी, तयासी हे सृष्टी पांडुरंग. गुरुबीन ज्ञान नाही हे भारतीयांच्यामध्ये, विशेषतः संतांमध्ये अतिशय रूढ असलेले असं मत आहे. संत ज्ञानेश्वरांनी आपल्या गुरूंचा गायलेला महिमा हा सर्व परिचित आहे. सद्गुरूंच्या पायी देह अर्पिला तर तात्काळ मुक्ती मिळते असं नामदेवांनाही वाटतं. सद्गुरूनेच तोडीला उद्वेग संसारीचा असेही त्यांनी म्हणत सद्गुरूचे श्रेष्ठत्व मानले आहे. पण एकनाथ महाराजांच्या बाबतीत सद्गुरू हा विषय भावपूर्ण आणि उत्कट बनतो. त्यांचे गुरु जनार्दन स्वामींनी त्यांच्या जीवन जीवनप्रवाहाला वळण फारच जिव्हाळ्याचे आणि मोलाचे दिलेले असल्याने सद्गुरू हा विषय येताच नाथ थोडे भावविवश होतात आणि फार विस्ताराने लिहू लागतात. त्यांची लेखणी कमालीची श्रद्धा आणि जिव्हाळा व्यक्त करू लागते. आणि मग एकनाथ महाराज एकनाथ न राहता एका जनार्दन होऊन जातात. ज्याला सद्गुरूचे पाय लाभले तेणे निरसले प्रपंचासी असे आरंभीच म्हणून त्यांनी सद्गुरूच मोक्ष असल्याचा निर्वाळा दिलाय. सद्गुरू पायी ज्याचे चित्त स्थिर झाले तयासी जोडले मोक्षपद. एकनाथ महाराजांनी गुरु महात्म्याला आपल्या व्यक्तिगत अनुभूतीचा रंग देऊन मोठ्या श्रद्धेने जिव्हाळ्याने लिहिले. त्यात भावोत्कटता आलेली आहेच. या भावनेपोटीच तर एकनाथ महाराज त्यांना ओंकार स्वरूप मानतात. अशा समर्थ सद्गुरूला, अनाथांचा नाथ असलेल्या गुरुला नम्रपणे वंदन करतात. त्यांची वंदना करीतच स्तुतिमान गाताना या माया मोह बंधनातून मुक्ती द्या असं ते विनवतात. कृपाधना माय बापा सद्गुरु राया, तुम्हाला माझे नम्रपणे वंदन असो.
तुमच्याशिवाय माझे मोहजाल कोण बरं निरसणार? तुमच्याशिवाय सद्गुरू राया अन्य कोण दयाळू आहे जो या मोह मायेच्या जाळ्यात माझी सुटका करेल? संत मोहाचा त्याग ही आध्यात्मिक जीवनाची पूर्वतयारी मानित. त्यातून नाथांनी ही इच्छा व्यक्त केली. खरोखरच माझा सद्गुरू माझा आनंदसागर आहे. तोच त्रैलोक्याचा आधार आहे. त्याचं वर्णन मी तर किती करू? सद्गुरू स्वयंप्रकाशित असून त्याच्या पुढे सूर्यचंद्राचे तेजही फिके आहे. रवी, शशी, अग्नी किंवा वेदही त्याच्या स्वयंप्रकाशाला जाणत नाहीत किंवा त्याच्या प्रकाशाचे रूप त्यांना समजत नाही. अशा माझ्या सद्गुरूचे कीर्तिनाद वेद आणि शास्त्रेही करू शकली नाही. वेद मौन झाले, शास्त्रे गान करता करता वेडी झाली, त्यांची अक्षरशः वाचा बसली. अशा या स श्री सद्गुरूने ज्यांच्यावर कृपादृष्टी टाकली त्यालाच सृष्टीचा कर्ता पांडुरंग सर्व पापांमधून मुक्त करतो. एकनाथ महाराजांना सद्गुरूचा महिमा वर्णन करताना भावना अगदी अनावर होते आणि ते गुरु महिमा गातात गातच राहतात. त्यातच ते म्हणतात की सद्गुरू ज्याच्या मनी आहे त्याला सर्व सिद्धी मिळतात. ते ज्ञानबीज पेरून मी तू पण घालवतात आणि ब्रह्म दाखवतात. त्यांच्या उपकारातून मला उतराईचा उतराई होताच येत नाही. त्यामुळे काय वर्णू माझ्या सद्गुरू दयाळा असा प्रश्न विचारतात तरी मनात सतत सद्गुरूंचे ध्यान असल्याने गुरुपायी ते तल्लीन होऊन राहतात. एका जनार्दनी गुरु परब्रह्म तयाचे पै नाम सदामुखी. रामदास स्वामी म्हणतात सद्गुरू वीण तळमळ जाणार नाही. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.